महाराष्ट्र हे नेहमी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं राहिलेलं आहे. मधल्या काळामधला हा जो काही बदलाव झाला, या बदलावाचा जे परिणाम आता महाराष्ट्राच्या जनतेने भोगला आणि विशेष करून एक तानाशाह सरकार जे केंद्रात आलं, नरेंद्र मोदीच्या रूपाने भाजपचं जे सरकार आलं, त्या सरकारच्या विरोधात, नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात प्रचंड राग जनतेच्या मनामध्ये पाहायला मिळते आहे. महाविकास आघाडीच्या प्रत्येक जागेवर स्वयं इच्छेने आणि स्वयंपूर्तीने लोक त्या ठिकाणी सहभागी होतात आहेत आणि मतदानाचाही तो टक्का जो आहे त्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्याच बाजूने जाताना आपण पाहतो आहे. विदर्भातल्या दहा जागा ज्या आहेत, पहिल्या टप्प्यातल्या पाचही जागा ज्या काँग्रेसकडे होत्या त्या mahavikasaghadi म्हणून congress जिंकेल. दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या जागा झाल्या त्याच्यामध्ये दोन शिवसेना आणि एक sharadpawar गट अशा आणि आमच्या दोन अशा पाच, त्या पाचही जागा आम्ही दुसऱ्या टप्प्यातल्या जिंकू. नांदेडची जागा सुद्धा congress पक्ष आणि mahavikasaghadi जिंकेल. तिसऱ्या टप्प्यामधल्या ज्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत त्याच्यात सगळ्या जागेवर मी जाऊन आलेलो आहो. तिसऱ्या टप्प्या तिसऱ्या टप्प्यातही तेच चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि जे काही आता नरेंद्र मोदींच्या सभा, म्हणजे आता पहिल्यांदा प्रधानमंत्र्यांच्या सभा एक जिल्हा जिल्हा निहाय तालुका निहाय ज्या होतात आहेत, याचा अर्थ की त्यांना कळायला लागलं की महाराष्ट्र हे आपल्या हातून गेला. एक अयशस्वी प्रयत्न ते करण्याचा प्रयत्न करताना आपण पाहिलं. दिल्लीतलं भाजपचं सगळं नेतृत्व आणि गल्लीतलं म्हणजे जे आहे अग्निवीर जे गेले तीन दिवस चार दिवस आपल्या कोल्हापूरमध्ये बसलेले आहेत, त्यांना अग्निवीर आम्ही शब्द वापरलेला आहे, कारण यांना पेन्शन पण नाही आणि शहीदाची पण कुठली व्यवस्था नाही. हे सरकार पडलं केंद्रातलं की हे दोन चार दिवसानंतर हे सरकार जाणार आहे आणि मग कुठलंच यांना स्थान नाही. पण कोल्हापूरमध्ये बसून तीन दिवसापासून चार दिवसापासून राज्याचे मुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनी एक विचार केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चे वंशज shahumaharaj या ठिकाणातून जावं असा एक विचार आम्ही केला आणि जनतेने पण तीच मागणी केली. आता छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज लोकसभेत जाऊ नये याची काळजी अगर राज्याचा मुख्यमंत्री करत असेल तर हे दुर्भाग्य आहे. ठीक आहे, लोकशाहीमध्ये आम्ही त्यांना काय प्रचार करायचा आहे तो तो त्यांचा भाग आहे, पण मी तुम्हाला सांगितलं की तीन दिवस चार दिवस अगर मुख्यमंत्री एका सीटेवर या ठिकाणी बसत असतील तरी, आणि आधी दोन चारदा येऊन गेले, म्हणजे किती धास्ती आहे त्यांना, त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाबद्दलचा काय राग आहे हे त्याच्यातून स्पष्ट होते आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.